हिंगोली शहरासह संपूर्ण हिंगोली जिल्ह्यामध्ये रमजान ईद उत्साहात साजरी करण्यात आली आहे. भारतातील सर्व जाती धर्माच्या बांधवांनी एकत्र राहण्याचा संदेश यावेळी देण्यात आला आहे.
हिंगोली शहरातील ईदगाजवळ मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी हिंगोली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अरविंद मुंडे, हिंगोली तहसीलचे एस डी एम समाधान गुतुगडे, नगर परिषदेचे स्वच्छता अधिकारी बाळू बांगर, शरद पवार गटाचे राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष दिलीप चव्हाण यांच्यासह इतर मान्यवर मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. तसेच हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव, कळमनुरी, औंढा नागनाथ, वसमत येथे यावेळी नमाज अदा केल्यानंतर मौलाना अब्दुल रहमान जुनेद कासमी यांनी सर्व मुस्लिम बांधवांना रमजानच्या शुभेच्छा दिल्या. तसेच ईद नंतरही त्यांनी सर्व जाती धर्मातील बंधू भगिनींना आवाहन केले की भारतातील धर्मियांनी एकत्र येऊन शांतता राखावी. या प्रसंगी हिंगोली जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांच्याकडून पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. तर नगर परिषदेकडून ईद निमित्त स्वच्छता करण्यात आली. या सहकार्यामुळे मुस्लिम बांधवांनी पोलीस प्रशासन तसेच नगर परिषदेचे आभार मानले. Avesh Shaikh, M C N news, Hingoli.
आज हिंगोली जिल्ह्यासह पूर्ण भारतामध्ये अ, ईदची नमाज अदा केलेली आहे. एक महिना मुस्लिम बांधवांनी एक महिना अ, पूर्णतः अ, कडकत्या अ, उन्हामध्ये रोजे ठेवून जे तर आज त्यांची ईदगावरती नमाज अदा झालेली आहे. या अ, ईद निमित्त अ, सगळं मुस्लिम बांधवांनी जे नमाज पठण केलेले आहे, या ईदचं काय महत्व आहे हे आपण अ, जे आहे तर मुस्लिम बांधवांच्या अ, धर्मगुरू यांच्याशी जाणून घ्या. अ, जो एक महीना अ, पूरा हो- हो गया है और एक महीने में अ, बच्चों से लेके बूढ़े तक सभी ने जो है तो अ, रमजान के रोजे रखे और ईद अ, ईद की नमाज अदा करे नमाज के साथ, तो इसकी ईद की अहमियत क्या है?
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. आज इकतीस मार्च दो हज़ार पच्चीस बरोज़ पीर, अल्हम्दुलिल्लाह आज हमारे लिए बहुत बड़ा दिन है, खुशी का दिन है, बल्कि पूरे भारत के भारत के वासियों के लिए खुशी का दिन है, क्योंकि आज हमने जो एक महीना पहले और नमाज पढ़े, रोज़ा रखे और इतनी धूप के अंदर बच्चे से लेके बड़े तक, बूढ़े तक सब बच्चों ने और सब लोगों ने मिलकर रोज़ा रखा है।
हम इस इन काली पट्टियों के ज़रिए से सरकार को ये संदेश देना चाहते हैं कि वक्फ एक्ट जो सरकार इस वक्त ला रही है वो उसका तमाम ही मुसलमान अपनी तरफ से बाइकाट कर रहे हैं. वो सियाह कानून मुसलमानों की उन्नति और प्रगति के लिए नहीं है, बल्कि उस सियाह कानून में कलेक्टर को इख्तियारात देने का मतलब ये होगा कि हमारी अपनी प्रॉपर्टी किसी और के हाथ में चले जाना. तो हम आज इस ईद सईद के मौके पर हुकूमत हिंद से इस बात का मुतालबा करते हैं कि आप सौगात ईद देने के बजाय इस काले कानून को ख़त्म कर दें, तो ये भारतीय मुसलमानों पर बहुत बड़ा उपकार होगा.
ईद उल फितर के मौके पर पुलिस प्रशासन के तरफ से जितना सहयोग हमको मिला, खासतौर से ट्रैफिक का, एस पी साहब, डी वाई एस पी साहब, पी आई पाटलकर साहब, पुलिस और उसके अलावा नगर पालिका का पूरा प्रशासन, उसके अलावा साफ सफाई के कर्मचारी, इसके अलावा तुम्हारे एस पी साहब, डी वाई एस पी साहब, जो भी हमारे जितना भी हमारे को जितना तहफ़्फ़ुज़ मिला और नमाज इत्मीनान सुकून से हुई, मैं और हमारे पूरे रफ़का और पूरे हिंगोली वासी और पूरे मुस्लिम बिरादरी वो हर हर एक का दिल से शुक्रिया अदा करती है।
अ, तर हे होते मुस्लिम बांधव. त्यांनी जे आहे तर आज हिंगोली शहरातील औंढा रोडवरील ईदगावरती जे आहे तर नमा रमजान ईदची नमाज पठण केलेली आहे आणि त्यामध्ये जे आहे तर अ, प्रत्येक मुस्लिम बांधवांनी आपल्या हातावर जे आहे तर काळी पट्टी बांधलेली आहे, अ, बांधलेली होती. ती काळी पट्टी याच्यासाठी बांधलेली होती जी की वक्फ बोर्डचा जे नियम आहे ते नियम जे आहे तर अ, आम्हाला मान्य नाही आणि त्याचा विरोध म्हणून जे आहे तर अ, आम्ही अ, काळी पट्टी बांधलेली आहे आणि ते जे अ, नियम आहे ते रद्द करावा अशी म- मुस्लिम बांधवांकडून जी आहे तर मागणी झालेली आहे. अ, तसेच अ, हिंग- अ, हिंगोलीमध्ये जी ईदगावरती जी नमाज झालेली आहे याच्यासाठी साफसफाईची अ, जी दक्षता अ, नगर परिषदचे अ, सी ओ यांच्या अ, सूचनेनुसार अ, करण्यात आली होती आणि ही अ, साफसफाई चांगल्या पद्धतीने झाली. त्याचबरोबर पोलीस प्रशासनाच्या वतीने पोलीस अधीक्षक अ, श्रीकृष्ण कोकाटे तसेच अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील आणि अ, शहर पोलीस स्टेशनचे पडळकर साहेब यांच्या अ, नियोजनाने जे आहे तर अ, ठिकठिकाणी जे आहे तर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला, जे की अनुचित प्रकार घडू नये घडू नये म्हणून. आणि सर्व हे अ, शांततेने इथं ईद पठण झालेली आहे, नमाज पठण झालेलं आहे. त्यामुळे सर्व मुस्लिम बांधवांनी अ, पोलीस प्रशासनाचे अ, जे आहे तर अ, आभार मानलेले आहे. Avesh Shaikh, M C N news, Hingoli.